नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात अखेर ती बातमी खरी ठरली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप झालेला दिसतोय. या ठिकाणी महाविकास आघाडीविरुद्ध महायुतीचा सामना रंगला, महाविकास आघाडीचं सरकार पडलं आणि यानंतर आता महायुतीला भरभरून मतदान मिळालेले आहे. बहुमत भरपूर मिळालं असून सुद्धा महायुतीची म्हणजेच भाजपची भूक भागत नाही अशीच चर्चा सध्या जोरदार रंगू लागलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्यावरती टीका केली, ज्यांच्या विरोधात निवडणुका लढल्या त्यांच्यासोबत आता भारतीय जनता पक्षाला हात मिळवणी करण्यासाठी चलबिचल आणि चर्चा सुरू झाल्याचं समोर येत आहे. यामुळे पूर्ण शिंदेगट अस्वस्थ असून या ठिकाणीच आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमुळे भारतीय जनता पक्षाला पाठबळ मिळालं आणि शिंदेगटाची बार्गेनिंग पॉवर कमी झाली. अशातच आज दिवसभरामध्ये शरद पवार यांचा जो पक्ष आहे आणि खुद्द शरद पवार यांची उद्योगपती अदानी यांच्या घरी चर्चा सुरू असून भारतीय जनता पक्षासोबत जाण्याची हालचाल सुरू झालेली आहे. तर दुसरीकडे राज्यामध्ये अजित पवार यांच्याकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन अजित पवार यांना नेतृत्व करण्याची संधी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. तर केंद्रीय नेतृत्व सुप्रिया सुळे यांना बघण्याची संधी मिळणार. शरद पवार यांची ही खेळी आणि भारतीय जनता पक्षाला विरोधी पक्षच नको असल्याची चर्चा राज्यामध्ये रंगू लागलेली आहे. मात्र या ठिकाणी अजित पवारांवरती टीका करून शिंदेगट सोबत गेला होता, मात्र आज तो शिंदेगट अस्वस्थ आहे. राज्याच्या राजकारणात आताची ही सर्वात मोठी बातमी आणि राज्याच्या राजकारणात हा एक भूकंप आजच्या घडीला मानला जातोय. आपल्याला काय वाटतंय याबाबत कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.